सिडको अंबड MIDC Chunchale police चौकीच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरी केलेले दोन गॅस सिलेंडर, टीव्ही असा 21 हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, MIDC police चौकीच्या हद्दीत घरफोडीच्या घटना घडल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पथकाला चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. चोरट्यांचा शोध सुरू असताना पोलीस शिपाई अर्जुन कांदळकर यांना एक्सलो पॉईंट परिसरात घरफोडी चोर असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथकाने एक्सलो पॉईंट परिसरात सापळा रचून संशयित अक्षय शिंदे यास ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने साथीदार प्रदीप तुपे यांच्यासोबत दिनांक 13 फेब्रुवारी रोजी म्हाडा कॉलनी परिसरात बुद्धविहाराजवळ एका घरात चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी संशयित शिंदे याच्याकडून टीव्ही व दोन घरगुती वापरातील गॅस सिलेंडर असा एकूण 21 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस शिपाई सुरेश जाधव, संदीप खैरनार, दिनेश नेहे, अनिल कुराडे, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार यांनी पार पडली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, अंबड, नाशिक.
दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादी मनोज कैलास अहिरे हे गावी गेले असताना त्यांच्या घरफोडी झालेली होती. ते दिनांक 15/2/2024 रोजी रात्री घरी आले असता त्यांना सदरची घरफोडी झालेल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या घरातून चोरट्यांनी एक TV, दोन सिलेंडर, एक 5 ग्रॅमची सोन्याची पोत आणि 41,000 रुपये रोख असा मुद्देमाल चोरी करून नेलेला होता. सदरबाबत MIDC Chunchale police चौकी या ठिकाणी त्यांनी माहिती देताच नमूद गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये एक आरोपीस अटक करण्यात आलेली असून अजून एक आरोपी वॉन्टेड आहे. त्यामध्ये एक TV आणि दोन सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहे. तसेच सिलेंडर आणि TV घेऊन जाण्यासाठी जी रिक्षा वापरण्यात आलेली होती ती रिक्षा देखील जप्त करण्यात आलेली आहे.